Bhajap नेते हर्षवर्धन पाटील आज शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार आहेत. इंदापुरात शरद पवार यांच्या उपस्थितीत हा पक्ष प्रवेश होणार आहे आणि या कार्यक्रमाला सुप्रिया सुळे, जयंत पाटील यांच्यासह अनेक दिग्गज नेते उपस्थित राहणार आहेत. यावेळीच दत्ता भरणे यांच्या विरोधात हर्षवर्धन पाटलांची उमेदवारी सुद्धा शरद पवार घोषित करू शकतात आणि त्यामुळेच इंदापुरात दत्ता भरणे विरुद्ध हर्षवर्धन पाटील अशी लढत होण्याची शक्यता आहे. हर्षवर्धन पाटलांशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड यांनी, पाहूयात.
Harshvardhan Patil आज राष्ट्रवादी शरद पवार काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करतायत. हर्षवर्धन पाटील आपल्याबरोबर आपण बातचीत करणार आहोत. भाऊ, आज प्रवेश करताय, आज अखेर पूर्णविराम मिळतो या चर्चेला.
नाही, आता हे गेल्या 2 महिन्यापासून आमच्या तालुक्यातल्या सर्वच कार्यकर्त्यांनी आणि जनतेचा हा प्रचंड आग्रह होता आणि म्हणून आम्ही सर्वांनी निर्णय घेतला आणि आज आम्ही सर्वजण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षामध्ये आम्ही प्रवेश करत आहोत.
10 वर्ष तालुक्याचा जो विकास होणं अपेक्षित होतो तो झालेला दिसत नाही.
नाही, याला बरीच कारणं आहेत आता आणि मला असं वाटतं की तालुक्यातल्या जनतेचा शेवटी जो कौल असतो तो महत्त्वाचा असतो. शेवटी मतदान जनता करणार आहे, मतदार करणार आहेत आणि गेले 8-10 वर्ष झालं मी तालुक्यामध्ये पाहतोय, म्हणजे मी लोकप्रतिनिधी नाही म्हणून बोलतो अशातला भाग नाही काय, पण ही वस्तुस्थिती आहे की सर्व स्तरावरती इंदापूर तालुक्याची प्रगती ही खुंटलेली आहे. कारण ह्या तालुक्याचं एक वेगळं राजकीय अस्तित्व आहे आणि ह्या सगळ्या गोष्टीचा त्रास पण लोकांना खूप झाला, सत्तेचा दुरुपयोग झाला, सत्तेचा त्रास झाला आणि त्यामुळे आता सर्वांनी आम्ही निर्णय घेतला की आता ह्या पक्षामध्ये जायचं.
पण याला जबाबदार कोण आहे मग?
नाही, जबाबदार वगैरे ह्याबद्दल मी कोणाबद्दलही कॉमेंट्स करणार नाही आणि करायची काही गरज नाही. आता आपल्याला पुढचं काम करायचं आहे, पक्षाचं काम करायचं आहे. आदरणीय पवारसाहेब पक्षामध्ये जी जबाबदारी देतील ती जबाबदारी पार पाडायची आणि जेवढं काही आपल्यामध्ये क्षमता आहे त्या क्षमतेतून आपण पक्षाची ताकद आणि पक्षाची संघटना वाढवण्याचं काम आपण करणार.
पण तुमच्या प्रवेशाने अनेक जण नाराज झाले, त्यांची नाराजी दूर.
नाही, मला असं वाटतं की या संदर्भामध्ये पक्षाचे जे प्रमुख आहेत या बाबतीतली ती भूमिका पार पाडतील आणि साधारणतः आम्ही प्रवेश केला आहे पक्षामध्ये, आम्ही काय कुठल्या गोष्टीची मागणी केलेली नाही. शेवटी पक्षाचं जे नेतृत्व असतं तो विचार करतं आणि ते विचार करून पुढचे निर्णय होतील. त्यामुळे मला असं वाटतं यात कुठल्याही प्रकारची नाराजी किंवा कोणाची अडचण असायची काही कारण नाही.
गोळीबाराच्या घटना घडतायत, इंदापूरमध्ये लोक दहशतीखाली आहेत, असं चित्र दिसतंय.
आता ठीक आहे, आजचा कार्यक्रम फक्त प्रवेशाचा, एकदा प्रवेशाचा कार्यक्रम होऊ द्या, नंतर मग पुढे ज्यावेळेस निवडणुकीची प्रक्रिया सुरू होईल त्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टीवर बोलू आपण.
पण आमदारांना आता लोक सभेत घेऊन सांगायला लागतं की मला मतदान करा, मग ही वेळ काय येते?
आणि अजून काही निवडणुकीचा प्रचार, अजून निवडणुकाच लागलेल्या नाहीत, अजून जागा वाटप झालेलं नाही, अजून उमेदवार जाहीर झालेले नाहीत. आता फक्त पक्षप्रवेशाची प्रक्रिया आहे आणि मला असं वाटतं पक्षप्रवेशाची प्रक्रिया होऊ द्या, त्यानंतर मग पुढचे टप्पे येतील, त्यावेळेस आपण बोलू.
तुतारी सगळीकडे वाजणार असं दिसतंय, कारण की 1600 अर्ज जे आहेत तुमच्यासहित अनेक लोक इच्छुक आहेत.
ठीक आहे, आता लोकशाहीमध्ये इच्छा व्यक्त करणं हे प्रत्येकाचं काम असतं, प्रत्येकाला वाटतं लोकशाहीमध्ये, आणि का असू नये आणि का इच्छा व्यक्त करू नये.
नाही, पण मग भाजपने तुम्हाला शब्द दिला होता, तो शब्द फिरवला.
आता जाऊ दे, ह्या संदर्भात सगळी चर्चा झालेली आहे. आता काय त्या गोष्टीवर पुन्हा पुन्हा बोलण्यात काय अर्थ आहे असं मला वाटत नाही.
नक्की निवडणूक जेव्हा जाहीर होईल त्यानंतर सर्व प्रश्नांची उत्तरं किंवा काय झालंय याबाबत सविस्तर बोलेल असं म्हणणं मत जे आहे ते हर्षवर्धन पाटील यांनी व्यक्त केलंय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.